सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये 5च गाड्या पळतायत. इकडं 3 नंबरवरती गाडी पळते कोळी वस्तीकरांची. पर्याला 4 नंबरवर येतात अकोलेकर. 5 नंबरवरती गाड्या कासेगावकरांची. तिकडे लढत त्यांना 6 वरती आणेवाडीकर देत आहेत आणि पर्याल तिकडे 7 वरती गाडी पळते अर्जुनची गाडी. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? लढत आणि लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. आरेल होते कासेगावकर आणि पर्याल होते आणेवाडीकर. या वळवा 24 वळवा, 24 वळवा.
अय मधनं पळणार काय ऑलिम्पिकला आहे का?
घ्या 24 लावून घ्या. गड क्रमांक 24 1 होते श्री महालक्ष्मी रचना मोही, 2 होते तानाजी घाडगे नडवळ, 3 होते एकविरा हुसेन आरुष पाटील नाना प्रधान घोट पनवेल, 4 होती कुमारी हर्षद हनुमंत सुतार नेर, 5 होते हॉटेल सागर शाहीरबाई मुलानी नातेपुते, 6 होते खंडोसन हॉटेल सुरेश धाबा विठ्ठलवाडी, बाळमासन संजय शिंदे बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे. तास क्रमांक 7 वरती श्री भैरवनाथ राजू शेठ इंदापुरे वडूज, अनिकेत भैया काटकर भाग्यनगर आळसंद. तास क्रमांक 8 वरती कैलासवासी शेवंताबाई रामचंद्र कांबळे बावधन आणि 9 वरती गुरुदत्त ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बाजार ग्रुप सासवड पुणे. हा गडी क्रमांक 24 सोडा.
हा करे मंडप रेकॉर्डर. इकडं गावच्या साईडला आवाज जात नाही, तिकडे एखादा भोंगा फिरवा, कारण त्यासाठी हा जो समोर या ठिकाणी भोंगा आहे तो भोंगा फिरवायचा आहे. निकाल रेषेकडे आहे तो भोंगा पडेला साईडला लावून घ्या.